कल्पना करा, तुम्हाला तुमच्या आवडत्या क्षेत्रात, म्हणजे समजा क्रिप्टोकरन्सी जगात एका मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर आली आहे. सगळं ऑनलाईन आहे, बोलणं अगदी प्रोफेशनल वाटतंय.
हं?
सगळं अगदी व्यवस्थित सुरू आहे. पण काय आहे ना, जर ही मुलाखत, ही सगळी प्रोसेस तुमच्या क्रिप्टोकरन्सी वॉलेटमधून पैसे चोरण्याचा एक प्लॅन असेल तर एक सापळा.
हो, हे ऐकायला खरं तर एखाद्या पिक्चरसारखं वाटेल, पण दुर्दैवाने हे आता खरं घडतंय. सायबर गुन्हेगार म्हणजे इतके हुशार झाले आहेत की ते नोकरीच्या संधींना पण आता शस्त्र म्हणून वापरू लागले आहेत.
हं. बरोबर.
आज आपण अशाच एका गंभीर विषयावर बोलणार आहोत, कसं उत्तर कोरियन हॅकर्स क्रिप्टोकरन्सीमध्ये काम करणाऱ्या लोकांना किंवा जे येऊ इच्छितात त्यांना टार्गेट करत आहेत आणि या ऑपरेशनला सायबर सुरक्षा कंपन्यांनी नाव दिलंय Contagious Interview.
Contagious Interview, संसर्गजन्य मुलाखत. बापरे, नावावरूनच धोका कळतोय. तर आज आपण जरा खोलवर जाऊन हे समजून घेऊया की हा घोटाळा नक्की कसा चालतो, याची व्याप्ती किती आहे, काय परिणाम होतात आणि महत्त्वाचं म्हणजे यावर काय उपाय केले जात आहेत.
नक्कीच.
आपल्याकडे काही रिपोर्ट्स आहेत, बातम्या आहेत, ज्यांच्या आधारावर आपण ही चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
हो, तर सुरुवात करूया की हा घोटाळा कसा होतो, ही पद्धत काय आहे नक्की, Contagious Interview कसा घडतो.
हो, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्या माहितीनुसार हे हॅकर्स काय करतात की LinkedIn किंवा Telegram जे प्लॅटफॉर्म्स आहेत,
हं, व्यावसायिक नेटवर्कवाले.
हो, तिथे ते मोठ्या क्रिप्टो कंपन्यांचे रिक्रुटर म्हणजे नोकरी देणारे प्रतिनिधी असल्यासारखं भासवतात. इथपर्यंत तर ठीक आहे, पण मग पुढे काय?
इथेच खरी गंमत सुरू होते. ते फक्त रिक्रुटर असल्याचं दाखवत नाहीत, तर खूप आकर्षक पगाराच्या, चांगल्या पदांच्या खोट्या ऑफर्स देतात.
अच्छा.
आणि हे खरं वाटावं म्हणून ते त्या कंपनीबद्दल, पदाबद्दल बरीच माहिती गोळा करतात, म्हणजे उमेदवाराला लगेच विश्वास बसावा.
हम्म.
त्यानंतर येते मुलाखतीची पायरी.
म्हणजे ते खरंच मुलाखत घेतात की काय?
हो, पण इथेच तर खरी मेख आहे. ते व्हर्च्युअल मुलाखतीसाठी बोलवतात, पण त्यासाठी झूम किंवा गुगल मीट नाही वापरणार.
मग?
ते एखादी वेगळीच अनोळखी वेबसाईटची लिंक पाठवतात किंवा कधीकधी असं म्हणतात की तुमची टेक्निकल स्किल्स तपासायची आहेत, त्यासाठी हे एक सॉफ्टवेअर आहे, ते डाउनलोड करा आणि इन्स्टॉल करा.
ओके.
इथेच ते सोशल इंजिनिअरिंग वापरतात. म्हणजे काय आहे ना, लोकांच्या भावना, अपेक्षा, विश्वास यांचा गैरफायदा घेतात. नोकरी हवी आहे म्हणल्यावर उमेदवार पण उत्सुक असतो.
बरोबर, आणि सहज बळी पडू शकतो.
अगदी.
म्हणजे नोकरीच्या प्रक्रियेतच एवढा मोठा धोका, हे खरंच चिंताजनक आहे. मग ते जे सॉफ्टवेअर डाउनलोड करायला सांगतात ते काय असतं नक्की? खरंच स्किल टेस्ट असतं?
नाही नाही, इथेच तर फसवणूक आहे. ते सॉफ्टवेअर म्हणजे प्रत्यक्षात एक मालवेअर असतं, हानिकारक प्रोग्राम. दिसायला अगदी नॉर्मल फाईल किंवा ॲप वाटेल.
अच्छा.
आणि जसा उमेदवार ते डाउनलोड करून चालवतो, रन करतो, ते मालवेअर गुपचूपपणे कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल होतं.
कळत पण नाही.
आणि एकदा हे मालवेअर कम्प्युटरमध्ये आलं की की मग हॅकर्सचं काम सोपं होतं.
मग काय होतं?
या मालवेअरमुळे त्यांना त्या कॉम्प्युटरचा रिमोट ॲक्सेस मिळतो किंवा ते पासवर्ड, आपण काय टाईप करतोय, की स्ट्रोक्स, ही सगळी माहिती चोरू शकतं.
बापरे!
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते क्रिप्टोकरन्सी वॉलेट्सची माहिती शोधतं, वॉलेट ॲड्रेस, प्रायव्हेट की किंवा सीड फ्रेज. आणि ही माहिती मिळाली की हॅकर्स आरामात त्या व्यक्तीला न कळवता वॉलेटमधनं क्रिप्टोकरन्सी काढू शकतात.
हे सगळं ऐकून खरंच अंगावर काटा येतोय. म्हणजे आधी विश्वास जिंकायचा आणि मग नकळत सिस्टीममध्ये घुसायचं. खूपच धोकादायक आहे हे. हे फक्त आपण बोलतोय की अशी खरी उदाहरणं पण आहेत?
नाही नाही, ही फक्त थिअरी नाहीये. अशी खरी ठोस उदाहरणं आहेत. एका केसमध्ये Ripple लॅब्स, जी क्रिप्टोमधली खूप मोठी आणि प्रसिद्ध कंपनी आहे, तिचा रिक्रुटर असल्याचं भासवून एकाने LinkedInवर संपर्क साधला.
हम्म.
बोलणं पुढे वाढलं, ऑफर पण चांगली होती.
आणि मग त्याने ते सॉफ्टवेअर डाउनलोड करायला सांगितलं असणार.
अगदी बरोबर. त्याने सांगितलं की मुलाखतीच्या प्रोसेसचा भाग म्हणून एक छोटंसं सॉफ्टवेअर वापरून स्वतःचा व्हिडिओ रेकॉर्ड करा. म्हणाला की हे आमच्या कंपनीचं स्टँडर्ड टूल आहे.
आणि उमेदवाराने विश्वास ठेवला?
हो, नोकरी हवी होती, त्याने विश्वास ठेवला, ते सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलं, व्हिडिओ रेकॉर्ड केला.
आणि मग?
परिणाम काय झाला?
परिणाम काय झाला?
परिणाम गंभीर होता. काही दिवसांनी त्या उमेदवाराच्या लक्षात आलं की त्याच्या क्रिप्टो वॉलेटमधून जवळपास एक हजार डॉलर, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचे Ether आणि Solana tokens चोरीला गेले होते.
अरे देवा, काय म्हणता?
हो, नंतर त्याला कळलं की हे त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग सॉफ्टवेअरमुळे झालं होतं.
म्हणजे नोकरीच्या आशेने केलेल्या एका क्लिकमुळे किंवा इन्स्टॉलमुळे एवढं मोठं नुकसान. विचार करा, काय वाटलं असेल त्याला? फक्त पैशाचं नुकसान नाही, मानसिक धक्का पण मोठा बसतो यात.
खरंय.
असं अजून एखादं उदाहरण आहे का जिथे कोणी वाचलं असेल थोडक्यात?
हो, आहे. Kraken एक्सचेंज, ती पण एक खूप मोठी आणि जुनी क्रिप्टो एक्सचेंज आहे. तिच्या नावाचा वापर करून पण असाच प्रयत्न झाला होता.
अच्छा.
एका दुसऱ्या उमेदवाराला पण असंच संपर्क केला. त्यालाही मुलाखतीसाठी एक वेगळी लिंक किंवा सॉफ्टवेअर वापरायला सांगितलं. पण हा उमेदवार जरा जास्त सावध होता.
हम्म.
त्याला ना त्या रिक्रुटरच्या बोलण्यात, त्या प्रोसेसमध्ये काहीतरी गडबड वाटली. त्याने मग इंटरनेटवर थोडं सर्च केलं आणि त्याला अशा घोटाळ्यांबद्दल कळलं.
म्हणजे तो सावधगिरीमुळे वाचला म्हणायचं.
हो, त्याने वेळीच धोका ओळखला. कोणतंही अनोळखी सॉफ्टवेअर डाउनलोड नाही केलं, लिंकवर क्लिक नाही केलं, त्यामुळे तो वाचला. पण या दोन्ही उदाहरणांवरून कळतं की हे घोटाळे किती प्रोफेशनल आणि खरे वाटतील अशा प्रकारे केले जातात.
बरोबर. त्यामुळे कोणीही सहज फसू शकतं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की या हॅकर्सचा उद्देश अगदी सरळ आहे, लोकांचा विश्वास मिळवून त्यांच्या क्रिप्टोकरन्सीवर डल्ला मारणे.
नेमके तेच. क्रिप्टोकरन्सी वॉलेट्समध्ये घुसून जेवढी जास्त संपत्ती चोरता येईल तेवढी चोरणे, हाच या Contagious Interview मागचा मुख्य हेतू आहे. आणि त्यासाठी ते सोशल इंजिनिअरिंग आणि मालवेअरचं कॉम्बिनेशन वापरतात.
आता महत्वाचा प्रश्न, या सगळ्यामागे कोण आहे?
हे साधे हॅकर्स वाटत नाहीत. आपल्या स्रोतानुसार याचा संबंध थेट उत्तर कोरियाशी जोडला जातोय.
हे कसं कळलं?
यात सायबर सुरक्षा कंपन्यांचं काम महत्वाचं आहे. सेंटिनेल वन, व्हॅलिबिन अशा कंपन्या आहेत ज्या सायबर हल्ल्यांचा मागोवा घेतात, त्यांचं विश्लेषण करतात.
हं, त्यांनी या विशिष्ट प्रकारच्या हल्ल्यांचा तपास केला आणि त्यात वापरलेला कोड, हल्ल्याची पद्धत ज्याला टी टी पीज म्हणतात आणि इन्फ्रास्ट्रक्चर याचे धागेदोरे उत्तर कोरियाशी संबंधित हॅकिंग गटांपर्यंत पोहोचले.
हम्म. हम्म. अच्छा.
हे गट लॅझरस ग्रुप लॅझरस ग्रुप सारख्या नावांनी ओळखले जातात आणि हे गट याआधी पण मोठ्या सायबर हल्ल्यांमध्ये सामील होते.
लॅझरस ग्रुप हे नाव तर खूप ऐकलंय सायबर गुन्हेगारीच्या जगात. आणि या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी आहे? म्हणजे असे किती हल्ले होतात?
याचं प्रमाण खरंच धक्कादायक आहे. रिपोर्ट्सनुसार फक्त मागच्या एका वर्षात उत्तर कोरियाशी संबंधित हॅकर्सनी जगभरातून एक पॉईंट चौतीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीची क्रिप्टोकरन्सी चोरल्याचा अंदाज आहे.
एक अब्ज चौतीस कोटी डॉलर्स भारतीय रुपयांमध्ये किती होतात हे?
अंदाजे अकरा हजार कोटी रुपये.
अकरा हजार कोटी रुपये एका वर्षात. अविश्वसनीय. आणि या पैशांचं करतात काय ते?
इथेच या प्रकरणाला एक आंतरराष्ट्रीय आणि गंभीर वळण मिळतं. अनेक सुरक्षा विश्लेषक आणि सरकारी एजन्सीजच्या मते उत्तर कोरिया या चोरलेल्या क्रिप्टोकरन्सीचा वापर आंतरराष्ट्रीय निर्बंधांना बगल देण्यासाठी करतो.
म्हणजे?
म्हणजे या पैशांमधनं त्यांच्यावर जे निर्बंध आहेत ते टाळून त्यांच्या प्रतिबंधित अणुबॉम्ब आणि मिसाईल कार्यक्रमांना फंडिंग केलं जातं असा दावा केला जातो.
बापरे.
अर्थात हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की ही माहिती आपण उपलब्ध स्रोतांच्या आधारे आणि तटस्थपणे सांगत आहोत. आपण कोणतीही राजकीय भूमिका घेत नाही आहोत.
बरोबर, समजलं. म्हणजे हा फक्त लोकांच्या फसवणुकीचा प्रश्न नाही, तर याचे परिणाम जागतिक सुरक्षेवर पण होतात. हे खूपच गंभीर आहे.
आता हे सांगा की हे हॅकर्स नक्की कोणाला टार्गेट करत आहेत? कोणीही क्रिप्टोमध्ये इंटरेस्ट असणारा व्यक्ती?
तसं नाही, त्यांचं लक्ष बरचसं ठरलेलं असतं. ते प्रामुख्याने क्रिप्टो आणि ब्लॉकचेन इंडस्ट्रीमध्ये जे लोक काम करतात किंवा करू इच्छितात अशा प्रोफेशनल्सना टार्गेट करतात.
उदाहरणार्थ जसं की software developers, coders, blockchain engineers, कंपन्यांमधले मोठे अधिकारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह, टेक्निकल कन्सल्टंट्स आणि अगदी मार्केटिंग किंवा कम्युनिटी मॅनेजमेंट करणारे लोक पण यांचे टार्गेटवर असू शकतात.
पण या लोकांना ते शोधतात कसे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचतात कसे?
ते LinkedIn सारख्या प्लॅटफॉर्म्स वापरतात. तिथे लोकांची सगळी व्यावसायिक माहिती असते, काय कौशल्य आहेत, कुठे काम केलंय.
हम्म.
ते प्रोफाईल्स बघतात, मग त्या व्यक्तीच्या कामाचं, अनुभवाचं कौतुक करणारा अगदी पर्सनल मेसेज पाठवतात. संवाद खूप प्रोफेशनल असतो.
अच्छा.
असं भासवतात की तुमच्या स्किल्सची कंपनीला खूप गरज आहे, ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे. यामुळे काय होतं ना, समोरच्याचा विश्वास पटकन बसतो.
म्हणजे अगदी प्लॅन करून, अभ्यास करून हे हल्ले केले जातात. हे ऐकून खरंच काळजी वाटते. मग या सायबर फसवणुकीला, विशेषतः अशा Contagious Interview सारख्या प्रकारांना थांबवण्यासाठी काही उपाययोजना होत आहेत का?
भारतात काय परिस्थिती आहे?
हो, भारत सरकार आणि संबंधित एजन्सीज या धोक्याबद्दल जागरूक आहेत आणि कारवाई करत आहेत. आपलं दूरसंचार विभाग आहे ना, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन्स, डॉट, ते यावर सक्रियपणे काम करत आहेत.
हो.
त्यांनी सायबर गुन्हे आणि फ्रॉडसाठी वापरल्या जाणाऱ्या मोबाईल नंबर्सवर मोठी कारवाई केली आहे. आत्तापर्यंत जवळपास तीन ते चार लाख सिम कार्ड्स ब्लॉक केली आहेत, जी अशा घोटाळ्यांमध्ये वापरली जात होती.
तीन ते चार लाख सिम कार्ड्स ब्लॉक करणं हे खरंच मोठं पाऊल आहे.
नक्कीच. आणि एवढंच नाही, डॉट आता संशयास्पद व्यवहार आणि फ्रॉड कॉल्सचा माग काढायला ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित सिस्टीम वापरत आहे.
ओके.
चक्षू नावाचं एक पोर्टल पण आहे, जिथे सामान्य नागरिक संशयास्पद कॉल्स किंवा मेसेजेसची तक्रार करू शकतात. या ए आयमुळे का होतं, फ्रॉड नंबर्स लवकर ओळखता येतात आणि त्यांना ब्लॉक करणं सोपं होतं.
हे ऐकून बरं वाटलं की टेक्नॉलॉजीचा वापर करूनच या सायबर गुन्ह्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न होतोय. अजून काही यंत्रणा आहेत का?
हो, भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र आहे, I four C, Indian Cyber Crime Coordination Centre. हे गृहमंत्रालयाच्या अंतर्गत येतं. ते पण लोकांना वेळोवेळी अलर्ट्स देत असतात.
कशाबद्दल?
अनेक प्रकारच्या ऑनलाईन फसवणुकीबद्दल, जसं की ई सिम ॲक्टिवेट करण्याच्या नावाखाली येणारे फ्रॉड कॉल्स, लाईट बिल किंवा केवायसी अपडेटच्या नावाखाली येणाऱ्या खोट्या लिंक्स म्हणजे फिशिंग लिंक्स, ऑनलाईन शॉपिंग किंवा गुंतवणुकीच्या खोटे ऑफर्स, पार्सल आलंय किंवा कस्टम ड्युटी भरायची आहे सांगून होणारी फसवणूक आणि सगळ्यात महत्त्वाचं, आलेला ओ टी पी कधीही कोणाला देऊ नका, याबद्दल ते सतत सांगतात.
हम्म. या सूचना खूप महत्त्वाच्या आहेत. पण समजा एवढी काळजी घेऊनही कोणी बळी पडलंच किंवा नुसता संशय जरी आला, तर मदतीसाठी कुठे संपर्क करायचा?
त्यासाठी सरकारने सोपी सोय केली आहे. एक राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर आहे वन नाईन थ्री झिरो. यावर कधीही कॉल करता येतो, चोवीस सात चालू असतो.
Okay, one nine three zero.
हो. आणि ऑनलाईन तक्रार करायची असेल तर एक वेबसाईट आहे, W W W dot cyber crime dot G O V dot in. इथे जाऊन पण तक्रार नोंदवता येते.
हे माहिती खूप उपयोगी आहे. पण एकीकडे हे उपाय होत असताना दुसरीकडे आपण हे पण बघतोय की हे हॅकर्स सतत बदलत आहेत, जास्त स्मार्ट होत आहेत. Contagious Interview हे त्याचंच उदाहरण आहे. ते रिक्रुटर म्हणून इतके खरे वाटतात की धोका ओळखणं अजून कठीण झालंय.
अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे तुम्ही. सायबर क्राईम ही एक शर्यत आहे. गुन्हेगार नवीन मार्ग शोधतात, सुरक्षा यंत्रणा त्यांना थांबवतात, मग ते अजून नवीन, अजून गुंतागुंतीचे मार्ग काढतात.
हम्म.
Contagious Interview सारखे हल्ले दाखवतात की आता लढाई फक्त टेक्निकल नाहीये, ती मानसिक आणि सामाजिक पण आहे. सोशल इंजिनिअरिंग हे त्यांचं मोठं शस्त्र आहे आता.
बरोबर. लोकांच्या भावना, आशा, भीती, विश्वास यांचा वापर करून फसवणं हे जास्त सोपं ठरतं कधीकधी.
अगदी. याचा अर्थ काय की फक्त टेक्निकल सुरक्षा पुरेशी नाहीये. आपल्याला वैयक्तिक पातळीवर पण जास्त जागरूक आणि सतर्क राहावं लागेल.
म्हणजे काय करायला हवं नक्की?
सतत अलर्ट राहणं, कोणताही ऑनलाईन संवाद, विशेषतः जिथे पैसे किंवा महत्त्वाची माहिती द्यायची असेल, तिथे जास्त काळजी घेणं. अनोळखी लिंक्सवर क्लिक न करणं, अनोळखं सॉफ्टवेअर इन्स्टॉल न करणं, O T P password share न करणं, ह्या बेसिक गोष्टी आहेत.
हम्म.
पण त्यासोबतच कोणतीही ऑफर, मग ती नोकरीची असो किंवा गुंतवणुकीची, कितीही चांगली वाटली तरी ती खरी आहे की नाही हे तपासून बघणं खूप महत्वाचं आहे.
आणि कंपन्यांची पण काही जबाबदारी आहे यात.
नक्कीच आहे. कंपन्यांनी पण त्यांची भरती प्रक्रिया जास्त सुरक्षित करायला हवी. उमेदवारांशी बोलण्यासाठी अधिकृत मार्गांचाच वापर करायला हवा, मुलाखतीसाठी सुरक्षित प्लॅटफॉर्म्स वापरायला हवेत आणि लोकांना अशा घोटाळ्यांबद्दल जागरूक करायला हवं.
आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर?
तिथेही जास्त सहकार्याची गरज आहे, कारण हे गुन्हेगार एका देशाला मर्यादित नसतात, ते जगभर पसरलेले असतात. त्यामुळे देशांनी एकत्र येऊन माहिती शेअर करणं आणि कारवाई करणं आवश्यक आहे.
तर आजच्या चर्चेतून महत्त्वाचे मुद्दे काय निघाले? आपण पाहिलं की कसं उत्तर कोरियाशी संबंधित हॅकर्स क्रिप्टोमध्ये नोकरी शोधणाऱ्यांना टार्गेट करत आहेत, Contagious Interview नावाची धोकादायक पद्धत वापरून, ज्यात सोशल इंजिनिअरिंग आणि मालवेअर आहे. याचे परिणाम फक्त वैयक्तिक नुकसानीपुरते मर्यादित नाहीत, तर त्याचे आंतरराष्ट्रीय संदर्भ पण आहेत.
बरोबर.
भारतात यावर दूरसंचार विभाग आणि I four C सारख्या संस्था काम करत आहेत, पण हॅकर्सच्या बदलत्या पद्धतीमुळे प्रत्येकाने स्वतः सावध राहणं आणि माहिती तपासून घेणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर सारांश सांगितलात. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा मुद्दा. आपण पाहिलं की सायबर गुन्हेगारी किती वैयक्तिक झाली आहे, अगदी नोकरीच्या मुलाखतीपर्यंत पोचली आहे.
हम्म.
पण याचा मोठा परिणाम काय? जेव्हा एखादा देश किंवा त्याच्याशी जोडलेला ग्रुप अशा प्रकारे जगभरातल्या सामान्य लोकांना टार्गेट करून अब्जावधी डॉलर्स चोरतो आणि त्याचा वापर धोकादायक कामांसाठी करतो, तेव्हा ते फक्त वैयक्तिक नुकसान राहत नाही.
ते जागतिक सुरक्षेला धोका निर्माण करतं.
अगदी. मग डिजिटल फायनान्स आणि क्रिप्टोकरन्सीजच्या भविष्यावर याचा काय परिणाम होईल? आणि दुसरा विचार, जेव्हा LinkedIn सारखे व्यावसायिक नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्स पण शस्त्र म्हणून वापरले जातात, तेव्हा आपण ऑनलाईन जगात कोणावर आणि किती विश्वास ठेवायचा? या प्रश्नांची उत्तरं सोपी नाहीत, पण त्यावर विचार करणं गरजेचं आहे.